वृंदावन स्वर्गातील अध्याय क्रमांक 5, गोलोक वृंदावनचे वर्णन. भगवान विष्णूंनी त्या दासींना सांगितले की ते वामनाच्या डाव्या पायांच्या अंगठ्याने तयार झालेल्या ब्रह्मांडातील छिद्रातून आले आहेत. त्या दासींपैकी शतचंद्रनना हिने त्यांना गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश दिला. प्रवेश करताना तिने सांगितले की विराजा नदीच्या पाण्यात लाखो ब्रह्मांड तरंगत आहेत, जिथे अनेक देवता वास करतात. देवतांनी गोलोक वृंदावनचे दिव्य दृश्य पाहिले. गोवर्धन पर्वत, यमुना नदीच्या किनाऱ्यावर असलेले सुंदर महाल, कल्पवृक्ष आणि मधुर गीत गाणाऱ्या गोपिका. वृंदावनमध्ये थंडगार हवा वाहत होती. रंगीत व मृदू वास असलेले वासर आणि सुंदर दागिन्यांनी सजलेल्या गोपिका या सर्व उपस्थित होत्या. एका महालामध्ये एक विशाल कमळ होता, ज्यावर भगवान गोविंद सिंहासनावर विराजमान होते. त्यांच्या डाव्या बाजूला श्री राधा विराजमान होत्या आणि 8 गोपिका त्यांची सेवा करत होत्या. देवतांनी भगवानाचे अनेक रूप पाहिले आणि त्यांच्या महिमेची स्तुती केली. तेव्हा भगवान म्हणाले की त्यांना सर्व काही माहीत आहे आणि लवकरच ते यदुकुळात अवतार घेणार आहेत. श्री राधेच्या इच्छेने वृंदावन, यमुना आणि गोवर्धन हे सुद्धा गोलोकात पाठवले गेले. गोलोक वृंदावन पृथ्वीपासून 68 चौरस मैलांमध्ये पसरले होते आणि त्याला गोकुलम, वज्रधाम किंवा मधुराधाम असेही म्हणतात. नंतर या स्थळी राजा उग्रसेनाने राज्य केले. कथा पुढे सुरूच आहे. चला तर मग पुढील अध्यायात काय घडतंय ते पाहूया.